जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राचार्य आरन सर, अद्वित पोलीस प्रशिक्षण केंद्र नेकनूर. आज या ठिकाणी आपले प्रवेश देणे सुरू झाले आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी ग्राउंडलाही सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता की त्या ठिकाणी जे काही विद्यार्थी आहेत, या ठिकाणी ग्राउंडची तयारी करत आहेत, रनिंगची तयारी करत आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी आपण प्रवेश करायचे आहेत. ग्राउंडची तयारी या ठिकाणी सुरू आहे. आज दुसरा दिवस आहे. सकाळच्या वातावरणामध्ये या गोष्टी या ठिकाणी आपल्या बॉडी लेवलला या ठिकाणी घडतात आणि याच पार्श्वभूमीवर अद्वित पोलीस प्रशिक्षण केंद्र नेकनूर आपण या ठिकाणी सप्टेंबरला पोलीस भरती अनाऊन्स होणार आहे आणि या सप्टेंबरच्या पोलीस भरती अनाऊन्समेंटसाठी आपण तयारी लागायचं. वेळेत जर आपण तयारी लागताल तर वर्दी ही नक्की वेळेमध्ये आपल्याला भेटणार आहे, याची खात्री आम्ही अद्वित पोलीस प्रशिक्षण पूर्व केंद्र नेकनूर हे तुम्हाला देत आहे. जे विद्यार्थी 12वी पास झालेत किंवा जे विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिलेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आपल्या हातामध्ये 6 ते 7 महिने आहेत आणि 6 ते 7 महिन्यामध्ये आपण जीवाचं रान करून जर आपण त्या ठिकाणी प्रयत्न केले तर नक्कीच आपण या भरतीमध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकतो आणि आपल्या अंगावर जी महाराष्ट्राची शान आपण म्हणतो ती म्हणजे खाकी वर्दी 100% मिळू शकतो, हे लक्षात घ्या. आणि आमच्या अद्वित पोलीस प्रशिक्षण केंद्र नेकनूरमध्ये या ठिकाणी ग्राउंडची तयारी सुरू आहे, क्लासेस सुरू झालेले आहेत. त्या ठिकाणी कृष्णा सर विद्यार्थ्यांना पूर्ण तऱ्हेचं प्रशिक्षण या ठिकाणी देत आहेत. आणि आपण जर पाहायला गेलं तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पालकांनी लवकरात लवकर ॲडमिशन करायचं आहे, प्रवेश करायचे आहेत. आम्ही तुमची वाट पाहत आहोत, पण हे लक्षात घ्या, आमच्यापेक्षा वर्दी तुमची वाट पाहत आहे. त्यामुळे लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी ॲडमिशन करायचं आहे आणि लवकरात लवकर आपल्या या अकॅडमीला भेट द्यायची आहे. जय हिंद.